आता आपण तां भिजवलेला तांदूळ आणि उडदाची डाळ रात्रभर एक रात्रभर भिजत ठेवली आहे, त्याला मिक्सीमधून काढून घेतलेलं आहे. आता आपण इडलीचं बॅटर तयार केलं आहे. साधारणतः याला प्रमाण दोन तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ असं घेतलेलं आहे. एकीकडे आपण इडली पात्रामध्ये बघा लेमन टाकलेलं आहे हाफ चिरून, कारण की इडली पात्र काळं होत नाही अशाने. बॅटरमध्ये आता आपण मीस मीठ टाकून घेतलेलं आहे. बघा किती छान बॅटर तयार झालं आहे. असं छान इडलीला जाळी पडते बॅटर छान झाल्यावर. आणि आता आपण आपण त्या प्लेट्सना इडली टाकण्यासाठी त्यावर तूप टाकतो आहे. तूप तूप लावून घ्यायचं आहे आपण त्या प्लेट्सना. तूप हे आपल्या आरोग्यासाठीही चांगलं असतं गाईज, आणि ते लावल्याने इडली चिपकत पण नाही, लवकर निघतात. आता आपण यामध्ये इडलीचं बॅटर टाकणार आहोत. छान असं आपलं इडलीचं बॅटर छान तयार झालं आहे. आणि सुरेख अशी इडली आता तयार होणार आहे. इडली हा पदार्थ तसा साऊथ इंडियन आहे गाईज, पण आपल्या महाराष्ट्रातही तो तितकाच फेमस आहे. लहान मुलांना आणि वृद्ध वयस्कर माणसांनासुद्धा इडली खायला खूप आवडते, कारण ती नरम असते आणि हेल्दी तितकीच, म्हणजे न तळलेला स्टीम केलेला पदार्थ, त्यामुळे इडली ही सगळ्यांनाच आवडते. आता आपण चटणीची तयारी बघूयात. आपण पहिले शेंगदाणे घेतला आहे, लसूण आणि अद्रक घेतला आहे, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, सुकं खोबरं किसून घेतलं आहे आणि लिंबू. आता आपण हे वा या याला मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं, माझ्याकडे ओलं खोबरं अवेलेबल नव्हतं, म्हणजेच नारळ, त्याच्यामुळे मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण यात टाकल्यानंतर आपल्याला हवं तसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, क्वांटिटीनुसार. आता मी हे मिक्सरला लावत आहे. आता मिक्सरमधनं काढल्यानंतर त्यात मी थोडंसं लिंबू घातलं आहे, माझ्याकडे दही नव्हतं म्हणून. आता मी फोडणी देत आहे चटणीसाठी. आपण पहिले तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण हे थोडं गरम झाल्यानंतर यात मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली, थोडीशी लाल झाली तर तिचा त्यानंतर आपण त्यात जिरं घाल घालतो आहे.
आणि कढीपत्ता. आणि आता हे आपण चटणीवर टाकत आहोत. थोडीशी चटणी मिक्स करून घ्यायची नंतर. अतिशय छान अशी चटणी आपली दिसत आहे. बघा कन्सिस्टन्सी किती छान आली आहे या चटणीची. आता आपण बघूयात आपल्या इडल्या झाल्या का. आपली इडली छान अशी फुगलेली आहे आणि आपण आता इडली काढून बघूयात. बघा अजिबात चिपकत नाही आहे आणि किती सुरेख अशी इडली तयार झाली आहे. आता मी या इडल्या काढून घेते. गाईस, तर छान अशी आपली इडली, आपला सकाळचा नाश्ता रेडी आहे. मस्त खा, स्वस्त रहा.